नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? आता जरा आवाज जरा थोडासा झालाय मोठा, कारण आता म्हणजे आजारी होते ना मधी 2-4 दिवस, तर आवाज लय बारीक बारीक येत होता. तिकडं बहिणीकडे गेले, तिकडं कावळी वगैरे बांधून आले आणि तवर इकडं घरी वेगळंच कुठं ना बाई. म्हणलं हे काय नवीन, दवाखान्याला पैसे नाही ती, म्हणलं दवाखान्याला पैसे द्या म्हणलं तर देत नाही ती, आणि नको ते उद्योग करतेत बिनकामाचं घर बसल्या ह्या नवऱ्याला आणि त्या माझ्या पुरीला. खरंच काही कळत नाही बघा, आपल्या घरात काय हाय नाही हे बघत नाही ती, स्वतःच म्हणलं की लगेच भागून घेते ती बघा. दोघंच्या दोघं बापले बापले की, हां बापले की म्हणायचंय मला. तर आता बघा ह्यांनी काय कुठं केलं हे तुम्हाला दाखवते मी, का तर घरामध्ये आमच्या नवीन मेंबर आणला ह्यांनी. हो का बघा, आहे का लॅपटॉप घेऊन आले ते मॅडम. लॅपटॉप कुठे गेलता कामाला?
कामाला एक पप्पा सोबत.
पप्पा सोबत कामाला गेलती म्हणे, पाट्या उचलायला, इटा उचलायला. तुला एक इट वरती दुसऱ्या मजल्यावर नेऊन दाखव बर तू जरा. तर बघा ही लॅपटॉप घेतलाय बघा, का तर काय झालं, माझा मुलगा जो आहे तो ह्याचं आर्टचं हे करतोय. काय करतोय ग?
मला काय माहिती,
<laughs> म्हणजे
आर्ट नाही, कॉम्प्युटर शिकायला जाते.
कॉम्प्युटर पण शिकतोय आणि चित्रकलेचं त्याला खूप छंद आहे. तुम्हाला मी ह्याच्या अगोदर पण दाखवले होते त्याचे चित्र वगैरे सगळे, तुम्हाला ड्रॉइंग वगैरे सगळ्या सगळ्या दाखवले होते. तर त्याला खूप नाद आहे त्याचा. तर मग हे लॅपटॉपवरती ना तो मस्त ड्रॉइंग बनवतोय. मग आता ही मॅडम शिकले ते थोडं थोडं, तर लागले ते कॉम्प्युटरवर काय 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 करायला. मला पण शिकव की ग.
तुला कशाला लागतंय ग?
बाई, म्हणजे वाकडं गेलं.
तसंच असतंय, ती कॉपी करायला लागते.
तू मला शिकवणार आहे का नाही सांग फक्त.
कशाला?
कशाला म्हणजे? म्हणजे तुम्हीच शिकायचं का?
रोज रोज घेऊन बसायला बाई.
हा म्हणजे तू नाही घेणार का? तू घेणारच नाही ना?
ठीक आहे.
हय असल्या पुरी येत्या. हा बोलाव का असं मम्मीला, म्हणे तुला कशाला लागतंय आणि तुला कशाला शिकायचं. अगं
धर धर.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे. तुला काय वाटलं मला काही येत नाही? हो गाई ना तर पतंग काढली. जमते जमते, कुठली गोष्ट अशी नाही अशी नाही, सगळं जमतंय आपल्याला. फक्त आपण समोरचा माणूस काय म्हणतोय ह्याचा विचार करायचा असते, बघायचं असते आपल्याबद्दल त्या माणसाच्या काय तोंडात रिस्पेक्ट आहे का.
लगा धर.
<laughs>
तुला तर होती कम्प्युटर.
हो, हे बघा असं आहे, है का? रागा रागानं दिलंय माझ्याकडं. हा हो हो, राहू दे आता सगळं अपमान करून.
हा ना. हो दर दर शिक ग.
वय जा तिकडं आता, नको मला.
डबल का व्हिडिओ, डबल डबल.
हा डबल काय डबल डबल म्हणे. येऊ दे बापाला, बघते तुला पण आणि तुझ्या बापाला पण जरा. हा नाटक नाही तर आलं नाटक करताय काय दोघ जण?
तो का आलंच आलंच.
होय, बघावं लागतंय का जरा तुम्हाला?
किती भारी काढलं बघ.
तर बघा, हे ना शाळेत आले, जेवण केलंय, दप्तर दिलं फेकून, कुठं दिलं कोणास ठाऊक.
दप्तर आणलं ना मी मैत्रिणीकडे लिहिलं.
हा परीक्षा चालू आहे त्या. आणि तुम्हाला सांगते, शाळेतनं आली, हातपाय तोंड धुतलं, जेवण केलं आणि बसले आता हे घेऊन. आता बाकीची कामं कर, नाही तर राहू दे, मला काही घेणं देणं नाही. आणि परत निवांत झोपते बघा. दुपारी 12 12:30 12:30 वाजता झोपते, ते संध्याकाळी 6 वाजतात.
भांडी कोण घासत? भांडी कोण घासत?
भांडी तेवढी उठल्यावर घासायला होते मी बळच, चू घास ग, चू भांडी घास ग, तर नाही, अजिबात नाही. आता तर ह्यो का हे लॅपटॉपच आणून ठेवलंय. ते पोरगा क्लासवरनं येते, कॉम्प्युटरच्या ह्याच्यावरनं येते. तिंगलं कुठं हा इथं माळेवाडी कॉलेज आहे, तिथं इंग्लिश मिडियमचं आहे, ती शिकायला लावलंय.
Coaching classes.
<laughs> Coaching classes आहे, तिथं शिकायला गेलंय, तिथनं येते. आता घरी आलं की ह्या दोघांची लागते ती भांडणं, तू घेती का मी घेते म्हणल्यासारखं.
नाही, त्याला त्याला आता पाठवलं तिकडून मोबाईल, ती घेऊन बसते, ती बोट घालत त्याच्यात.
काय नाही काय नाही काय नाही लेकरांचं बघा. तर चला आता हे मी पण जरा थोडंसं शिकते, जरा कॉम्प्युटर येते का जमते का बघते मला पण, आहे का नाही?
हम्म.
एवढं सगळं शिकले ना तर एवढं शिकायला येत नाही वे तेव्हा. काय नुसती बटणं तर दाबायची ती कटा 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 कटा.
हा बटन कटा कटा.
<laughs> मग काय करायचंय मग?
ह्याच्यावर चालवायचं असते कम्प्युटर.
कशावर?
ह्याच्यावर.
त्याच्यावर चालवायचं वे.
हम्म.
बर बर. तर बघा छान असं आम्ही लॅपटॉप घेतलंय बघा. घेतलंय ना?
घेतलंय काय?
नाही का?
ते दिदीचं आहे खालच्या घेतलंय म्हणून.
तर तसं काय नाही बरं का मैत्रिणींनो, चेष्टा मस्करी केली. हे खालच्या दिदीचं आहे आमच्या इथं, आले नवीन दिदी राहायला, मग तिचं लॅपटॉप आहे, मग घरात पडूनच आहे. मग ती म्हटली ह्या दिदीला बारक्या की तू वापरते का, तुझा भाऊ पण वापरतो, त्याला ड्रॉइंग वगैरे काढायला येते, मग तो काढतो ह्याच्यावरती. मग आता दोघांना पण दिलंय, भांडणं नका करू म्हटलं. कसं आहे जरा शिकावं लेकरांनी पण, स्वयंपाकासंग सगळं बाकीचं पण आलं पाहिजे, आहे का नाही?
गाणे लावू का गाणे? गाणे लावू का गाणे?
नको नको. आणि माझ्या मुलाला कॉम्प्युटरचा क्लास लावलाय, त्याच्यामुळं त्याला आता हे हिथलं पण सगळं जमायला लागलंय जरा थोडं थोडंसं, आहे का नाही?
हम्म.
तर चला आता बाकीची राहिले ती कामं भरपूर आमची, तेवढी करून घेतो. आणि आता बघा, ए बंद कर. तर लॅपटॉप
ओ डोकं डोकं.
तुम्हाला दाखवते मी आता. नाही दाखवतेच कशाला, असंच बघा की आता कशाला आणखीन डबल डबल. हे बघा.
ते जड आहे.
छान आहे, मस्त आहे, आवडलं मला. आता त्या दिदीला म्हणते, एक काम कर, लॅपटॉप राहू द्या आम्हाला, तुझं काय असतील ते पैसे घेऊन टाक, हाय का नाही का? उगं कशाला तसं लेकराचं फुकट आपल्याला. तर चला. अगे मध्येच काय आहे ती पुष्पाचं? बंद कर ती पुष्पाला, काही काम नाही. हा, चला जावा, घ्या आवरून सगळे कपडे बिपडे व्यवस्थित करा. मला कपडे धुवायचे ते आणखी. कपडे धुते का मी भांडी घासून घेते? हा हा हे? मी काय जोक केला का आता? अरे वा वा वा, अरे कुठे हो ही पोरगी? बरं जा, गणवेश काढ आणि बाकीची कामं करून घ्या, तोपर्यंत मी कपडे धुवून घेते. चला, ह्या आमच्या मायलेकींच्या अशीच चेष्टा मस्करी राहणार आहे.
मला दुसरं काय काम नाही, झोपायचं काम.
तर आम्ही मायालेकी दोघी जण कसं राहतो एकदम फ्रीली मैत्रिणीसारखं, तुम्हाला कसं वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा जावा काय. आणि मॅडमला आमच्या रेसिपी येते ते का ती पण सांगा.
उद्या काय तर करून दाखवत तुम्हाला.
हा, आणि तुम्हाला सांगते, ढोकळ्याची रेसिपी इतकी फेमस झाली आहे का नाही, छान केली आहे बघा, खरंच मस्त केला होता ढोकळा. भरपूर अशा म्हणजे 13-14 हजारावर गेलाय चांगला ढोकळा. तर छान.
ढोकळा नाही, व्हिडिओ.
हा, ते व्हिडिओ व्हिडिओ.
ढोकळा जात असतो बाई.
तर चला मग, बाय बाय, बाय बाय करा.
बाय.
बाय.
बाय. घालू तर घालू.
धरू तुला, धरू धरू, घालू पोत्यात, धरू तुला.
नको.
हा, मग चल, काम कर पटापटा. चला, बाय बाय.